दूधगंगानगर तालुका राधानगरी येथील राजर्षी शाहू सागरात धरणाच्या पाच वक्राकार दरवाजातून दोन हजार क्युसेक तर जलविद्युत केंद्रातून पंधराशे क्युसेक, धरणातून गळतीमधून शंभर क्युसेक असे एकूण छत्तीसशे क्युसेक पाण्याचा विसर्ग दूधगंगा नदीपात्रात केला जातोय. धरण ब्याऐंशी पूर्णांक एक्केचाळीस टक्के म्हणजेच वीस पूर्णांक ब्याण्णव टी एम सी इतका पाणीसाठा झाला आहे. दूधगंगा नदीकडच्या गावांना प्रशासनामार्फत सतर्क राहण्याचा इशारा देण्यात आला आहे. चालू वर्षात धरण क्षेत्रात पावसाची बॅटिंग जोरदार झाली, त्यामुळे आज अखेर काळम्मावाडी धरण परिसरात दोन हजार सहाशे अठ्ठ्याण्णव मिलीमीटर इतका पाऊस झाला आहे. तर आज पंचवीस मिलीमीटर पावसाची नोंद झाली. आज धरणाच्या जलाशयाची पातळी सहाशे बेचाळीस पूर्णांक बारा मीटर तर पाणीसाठा पाचशे ब्याण्णव पूर्णांक सहाशे साठ दशलक्ष घनमीटर म्हणजेच वीस पूर्णांक ब्याण्णव टी एम सी म्हणजेच ब्याऐंशी पूर्णांक एक्केचाळीस टक्के इतका झाला आहे. धरणाच्या पाच वक्रा वक्राकार दरवाजातून पाण्याचा विसर्ग करण्यासाठी शाखा अभियंता प्राजक्ता कळमकर, अनिकेत सावंत, ऐश्वर्या बल्लाळ, महादेव सावंत, करण डवर व इतर कर्मचारी उपस्थित होते. यावेळी दूधगंगा नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा प्रशासनाकडून देण्यात आला आहे. मराठी एस न्यूजसाठी राधानगरीहून संजय कांबळे.
पावसाचा जोर वाढला असून मागील चोवीस तासामध्ये त्र्याहत्तर मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. तसेच दूधगंगा धरण ब्याऐंशी टक्के भरले आहे. तसेच आज दिनांक सत्तावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी दूधगंगा धरणाच्या परिचलन सूचीनुसार दूधगंगा धरणाच्या सांडव्यावरून दोन हजार क्युसेक्सचा विसर्ग दूधगंगा नदीमध्ये सोडण्यात आला आहे. तरी स नदीकाठच्या लोकांना सतर्कतेचा इशारा देण्यात येत आहे. दूधगंगा धरण व्यवस्थापन.